काय करूया स्टँडचं? खाली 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 खाली. चला, आता सेट केला कॅमेरा गिमेरा पद्धतशीर व्यवस्थित, पडायचं काम नाही. हाय, कोण आलं लाईव्हमध्ये? चला या पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हमध्ये या, लाईव्हला जोडा. Hi, good morning YouTube family. बोला, कोण आलं सध्या लाईव्हमध्ये? कोण आलं? चला पटापट कमेंट करत राहा आणि लाईव्हमध्ये बोलत राहा. कमेंट पण करत राहा, कमेंट पण करा लाईव्हमध्ये पाहता पाहता. हाय हाय, बोला. I S, बोला, कुठून बोलून राहिले? काय जल्दी करो. अच्छा अच्छा, बरं बरं, लवकर लवकर कर, लवकर लवकर. ओके, टेन्शन घ्यायचं नाही, लवकर लवकर स्वयंपाक करते पटपट. डब्बा न्यायचा आहे का ड्युटीवर? हां, ड्युटीवर डब्बा न्यायचा आहे का सांगा लवकर, पटकन पटकन बनवते मी, लवकरच बनवते, काही टेन्शन नाही.
कुठून आले लाईव्हमध्ये सांगा, कमेंट करा आणि गावाचं नाव सांगा तुमच्या, कोण्या गावावरून आले लाईव्हमध्ये. तर तुम्ही मला लाईव्हमध्ये कुठून पाहून राहिले, कोण्या गावावरून, नक्की कमेंट करून सांगा. हम्म? काय म्हणाले? कहाँ से आए मैडम? मैंने से है आप बोल बोलो. मैं रोशनी है. हाय, नमस्कार. मी आहे रोशनी इंगळे आणि मी अकोल्यामधून बोलत आहे तुमच्या सर्वांबरोबर. तर तुम्ही सांगा, तुम्ही कुठून बोलून राहिले? तर रुमाल निकालो, रुमाल निकालो. ये टावेल कशाला कशाला बाबा, बोलो किस लिए? हम्म ओ भैया, मेरे बाल अभी गीले गीले है ना, मैं सही पाक कर रही हूँ ना, खाना पका रही हूँ ना, इसलिए बांध के रखे हुए है. चला, करत राहा कमेंट पटपट. लाईव्हला या, लाईव्हला जुडा लवकरात लवकर सर्वांनी आणि कमेंट वगैरे करत राहा. देशील का गारवा माझ्याशी? नाही नाही, आता झालेलं आहे. हे पा, आहे ना झालेलं? हे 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 झालेलं आहे. हे पा, हे झालेलं आहे. आता काय करता? हम्म आता दुसरंच कोणी पा. नको, आता नको बाबा. मेरे तो चिले पीले भी है, मेरे छोटे छोटे लेकर बाकर है रे भैया, अब ये बात नहीं हो सकती. चला, पटापट लाईक करा, कमेंट करा, लवकर लवकर सर्वांनी लाईव्हमध्ये या. आता मी खूप वेळची लाईव्हमध्ये आली, आता तुम्ही पण पटापट लाईव्हमध्ये या. मी पहिले लाईव्हमध्ये येत नव्हती तर सर्व विचारत होते की ताई तुम्ही लाईव्हमध्ये येऊन नाही राहिला, काय झालं, लाईव्हमध्ये येऊन नाही राहिल्या. आता लाईव्हमध्ये आली तर तुम्ही आले तर बोलत ना, असं असते का? मला ओळखत ना का तुम्ही? हां, ओळखत ना का मला? सांगा लवकर.
चला पटापट लाईव्ह मध्ये या लवकर लवकर. तुम्ही कमेंट वगैरे करत राहा. जन्माचं माय गंगारामी उद्याला येते, देशील का मायेन जसा मायेचा गारवा, मायेचा गारवा ग जसा घुमत पारवा. तुमच्या कड्यात कुटतई जॉनीचा मसाला. अरे बापा, करता कमेंट लवकर. काय लोक आहेत व माय, लवकर कमेंट नाही करत ना काही नाही. हम्म पटपट कमेंट करा रे गडे गडे हो पटपट. आपण बोलत राहा कमेंट बिमेंट करून. मी काही जास्त वेळ थांबत नाही बरं. मांडीला खास होतात बरं प्रयास त्याचे. मस्ती गहू, मस्त मस्त गहू, मस्त मस्त गहू. चला आम्ही मांडे करतो आता पटपट. कोणा कोणाला मांडे खायचे? हम्म?
तुमच्या कमेंटांनी दिसू राहिल्या बरं. मग म्हणसान की बघ कमेंट केली आहे. हम्म, बोल बोल खोलो बाल खोलो काय को बाल खोलो. अरे भैया काय को खोलो बाल सांगो. अभी मेरे बाल गीले गीले है ना, गीले गीले, इसलिए मैं खोल नहीं रही रे भैया. हम्म. वो टुपुक टुपुक पानी पड़ता है फिर. जसमाईचा गारवा माईचा गारवा सखुमात पारवा. हो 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 हो. माईचा. फोन तर नाही हो माय. हा हाय मामी, हाय. हा हे कोण होतं त्या दिवशी? अक्षय अक्षय अक्षय. हाय अक्षय. अक्षयच आहे ना? काय माहीत कोण आहे तर. बोला, झालं की नाही चहा पाणी? सांगा लवकर. हम्म.
चहा पाणी वगैरे झालं की नाही? हो, अक्षय आहे का? बरं बरं, बोला, झालं की नाही चहा पाणी? काय चालू आहे? मी आज करणार फोन हं. त्या दिवशी फोन आला होता ना, तर तुमचे मामा गेले होते. हो, तुमचं झालं का? हो हो हो, आमचं पण झालं, चहा पाणी झालं. आलीच मी एका मिनिटात. अरे वा, चिमटा होता ना रे बाबा. अरे चिमटा होता ना. काय लेकर केस तर नाहीत. हो, झालं का? हो, माझं झालं. तुम्ही सांगा, तुमचं सगळे काम काम काय करता तुम्ही? तुमच्या आईचे कामं चालू असतील म्हणा. चहा पाणी झालं. बोला, कशी काय तब्येत वगैरे सांगा. कमेंट गिमेंट करत राहा. चला, बाकीच्या ना पण पटापट लाईव्हमध्ये जुडा, लवकर लवकर लाईव्ह जुडा गडे हो आणि पटापट कमेंटा करत राहा. मी काही जास्त वेळ थांबणार नाही बरं लाईव्हमध्ये. हां, काय चालू आहे अक्षय? काय चालू आहे सांगा. चला यूट्यूब फॅमिली, पटापट लाईव्हमध्ये या, लवकर लवकर लाईव्हमध्ये येऊन कमेंट वगैरे चालू द्या. गरगर भरभरा पटकन चटकन, जराशे शब्दाची बचत करू नका, पटपट बोलत जा, चालत जा खळखळ. कुठं ते? चला, प्रयासला पेपरले जावं लागते. पेपरला त्याला दहा वाजता सेंटरवरती पोहोचावं लागते. त्यासाठी स्वयंपाक पण चालू आहे, तुमच्याबरोबर बोलणं चालू आहे. म्हटलं चला भाऊ, लई दिवस झाले सकाळी सकाळी लाईव्हमध्ये आली नाही, काही नाही. तर चला म्हटलं थोडा वेळ यूट्यूब फॅमिलीबरोबर बोलावं पण आणि स्वयंपाक पण होते. तर बोला यूट्यूब फॅमिली, गुड मॉर्निंग. बोला, कशा काय तब्येता गिब्येता सगळ्याचं, चहा पाणी काय म्हणता काय नाही सांगा. पटापट कमेंट करत राहा आणि बोलत राहा कमेंट करून.
तुझको बना के समंदर, आ हा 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 हा, तेरी जान बन जाऊं कि मैं तुझसे ऐसे मिलूं. चला, कमेंट करत राहा लवकर लवकर. जेवढे पण नवीन आलेस नवीन लोकांनी, त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आधी व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडले तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. हां, तुझको बना समंदर, तेरी जान बन जाऊं कि मैं तुझसे ऐसे मिलूं, तेरी जान बन जाऊं. एवढ्या मॉर्निंगच्या वेळेस मी तुमच्या सर्वांच्या भेटीला आली आणि तुम्ही लोक असे मत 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 पाहून राहिले मले. हं, जसं काय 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 मी कोकस्थानातून आली की काय. आई म्हणते पोळ्या जळून राहिल्या. नाही हो बाप्पा, पोळ्या काही जळून राहिल्या. हे पहा बरं, हे पहा बरं, दाखवा तुमच्या आईले. पहा, जळल्या का? नाही जळल्या. हे पहा, जळल्या का? नाही जळल्या. तुमच्या आईला चष्मा लागला अक्षय. हा, चष्मा लावा लागतो तुमच्या आईले. हो, चष्मा लावला आता. त्या दिवसच्याच व्हिडिओ पाहिलं मी ना. चष्मा लागला तुमच्या आईले. चला, पटापट पटापट लाईव्हला जुळा. मी काय महिना दोन महिने काय लाईव्ह मध्ये नाही आले ना, लोकांना असं वाटलं की झालं, Roshni इंगळे लाईव्ह बंद केले. दोन महिने तर झालं झालं, आता बंद झाले. Roshni इंगळे काही आता लाईव्ह मध्ये येत नाही, काही नाही, है ना? हम्म? अरे तसं नाही रे गडे हो, येत होती मी लाईव्ह मध्ये, पण आता कसं कामामध्ये होती, बिझी होती, थोडं टेन्शन प्रॉब्लेम होतं, त्यामुळे काही येऊ शकली नाही. पण आता आपण डेली येत जाऊ ना लाईव्ह मध्ये. तुम्ही येत जा आणि काही ना काही बोलत जा.
असे फक्त मोठे मोठे पाय जाऊन की झालं. अक्षय आज घरीच आहे का? हम्म, अक्षय. बरं चला तर बाय. तुम्ही काही आता लाईव्हमध्ये येऊन नाही राहिले, पटपट लाईव्हला जुळून नाही राहिले, तर भेटू आपण संध्याकाळी, मला वाटते सहा सहाच्या दरम्यान सहा वाजता आपण भेटू लाईव्हमध्ये. चला तर बाय. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर बाय बाय यूट्यूब फॅमिली.